स्वयंभू फाऊंडेशन यांच्या सहकार्याने फूड व्हॅनचे उद्घाटन संपन्न. मुख्यमंत्री रोजगार योजना अंतर्गत स्वयंभू फाऊंडेशन यांच्या सहकार्याने चेंबूरमधील न्यूजपेपर विक्रेते श्री धनंजय मेश्राम यांनी फूड व्हॅनचे उद्घाटन आज महाशिवरात्रीच्या पावन दिवशी करण्यात आले. सदर समयी उपस्थित दिनेश घोटणे, प्रेम सिंग, दलसिंग, सचिन मोरे, नागराज अण्णा, बाळा अण्णा, ओमप्रकाश बापू खांडेकर, कुटेबाई, इतर सर्व मित्रमंडळी उपस्थित होते.
झुणका भाकर केंद्रामधले भाकर, भाकरीचं पिठलं, झुणका भाकर आणि जेवणाचं पण राईस प्लेट आहे, आणखी भरपूर काही आहेत जे आपण त्यामध्ये गावरान गावरान स्वरूपात देण्याचा विचार चालू आहे की लोकांना ते व्यवस्थित आरोग्याला व्यवस्थित बेनिफिट भेटेल अशा पद्धतीचं, की त्यांनी स्वतःहून आले येतील खायला की आपल्या इथं काहीतरी व्यवस्थित भेटतंय म्हणून.
काय काय सेवा भेटणार आहे ते, म्हणजे व्हेज नॉनव्हेज काय सेवा देणार आहे?
आम्ही सध्या व्हेजच चालू आहे, पण ते त्यापासून सुरुवात करणार आहोत आम्ही.
नाश्ताच आहे का जेवण पण आहे?
सकाळी नाश्ता देणार आहोत आणि दुपारनंतर जेवण.
चेंबूरचे जे नागरिक बघताय चॅनल, त्यांना काय आवाहन करणार?
त्यांना तर मला असं वाटतं की आपण जे घरगुती बनवून देणार आहोत तर त्यांनी अवश्य येऊन खावं, की त्यामुळे त्यांना त्यांच्या आरोग्यानुसार आम्ही बनवणार आहोत. असं काय म्हणजे त्यामध्ये काय केमिकल या फ्रोझनचं काही म्हणजे टाकणार नाही आहोत. असं वेगळं जेवण देणार आहोत की त्यांनी असं स्वतःहून येतील आपल्याकडे खायला आणि ते विचार करतील की बाबा या काहीतरी वेगळं आपल्याला देत आहे खायला.
बघा, रोडवरचा धंदा आहे, खास करून रिक्षावाले, टॅक्सीवाले ते आपल्याकडे जास्त येतात.
त्यांच्यावर सुद्धा आणि घरगुती लोकांसाठी पण आपल्याकडून ते भेटणार आणि एकदम पॉश आणि शुद्ध, म्हणजे बिलकुल आपण म्हणतो ना, आपण जसं रस्त्यावर आहे, रस्त्यावरच नाही, आपलं घरगुती आहे, फक्त आपण इथं विकतो आणून, बाकी सगळं घरगुती राहणार.
आज या ठिकाणी आमचे मित्र धनंजय मेश्राम साहेब यांनी आज या ठिकाणी गाडीचं ओपनिंग केलं आहे. सर्वात पहिले त्यांना त्यांच्या भावी व्यवसायासाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी त्या माध्यमातून स्वयंभू फाउंडेशन यांच्या मार्फत यांना ही गाडी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि त्या गाडीचा आज महाशिवरात्रीच्या पावन शुभ ह्याच्यावरती आज त्यांनी त्या गाडीचं ओपनिंग केलं आहे, उद्घाटन केलं आहे. आणि मग सकाळपासून आम्ही बघतोय, 10 वाजल्यापासून इकडे जो रिस्पॉन्स आहे लोकांचा, चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे. आणि इकडचे जे खाद्यपदार्थ त्यांनी त्या ठिकाणी टेस्टिंगला ठेवलं लोकांना, ते चांगले एकदम सुंदर आहेत. आणि मला वाटतं की उद्यापासून, आजपासून सुरुवात झालेली आहे आणि उद्यापासून रिस्पॉन्स चांगला मिळेल आणि चेंबूरमधील लोक याला चांगला रिस्पॉन्स देतील.
या अपेक्षा आहे.
चांगला होता आणि सकाळी मी आता इडली आणि वडा पहिला आम्हाला दिला, ते चांगला होता. सांबार ते चांगला होता आणि आता नंतर मी झुणका आणि भाकर खाल्लं. घरगुतीसारखं एकदम चांगलं, एकदम शरीराला काय इफेक्ट होणार नाही, एवढं चांगलं एकदम मला वाटलं.